शाळा शिक्षक आणि विद्यार्थ्यांची माहिती जी यु-डायस प्लस प्रणालीवर नोंदविण्यात आलेली आहे ती माहिती अचूक तपासून सदर माहितीचं प्रमाणपत्र दिनांक 30 नोव्हेंबर 2025पर्यंत अपलोड करावयाचं आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक 27 नोव्हेंबर 2025चं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे सन 2025-2026 यु-डायस प्लस प्रणालीमध्ये शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची अंतिम माहितीचं प्रमाणपत्र आपल्या स्वाक्षरीने पाठविण्याबाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भीय पत्र क्रमांक 1 व 2 नुसार केंद्र शासनाकडून जिल्ह्यातील सर्व माध्यम व व्यवस्थापनांच्या इयत्ता पूर्व प्राथमिक ते इयत्ता 12वीपर्यंत शिक्षण देणाऱ्या सर्व शाळांची सविस्तर माहिती शाळा स्तरावरून यु-डायस प्लस प्रणालीमध्ये दिनांक 30 सप्टेंबर 2025पर्यंत अंतिम करण्यासाठी कळविण्यात आले आहे. परंतु माहिती पूर्ण झालेली नसल्याने केंद्र शासनाकडून दिनांक 30 नोव्हेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यु-डायस प्लस प्रणालीमधील माहिती केंद्र शासनाकडे सादर करताना पुढील बाबींची माहिती तपासून सादर करण्यात यावी. शाळांमध्ये भौतिक सुविधांची, यामध्ये प्रामुख्याने शाळांमध्ये इमारत, वर्गखोली, मुला व मुलींकरिता स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, किचन शेड, रॅम्प, क्रीडांगण, संरक्षक भिंत, संगणकीय साहित्य, प्रयोगशाळा, वस्तुनिष्ठ माहिती असल्याची खात्री करणे. केंद्र शासनाचे मार्गदर्शक सूचनानुसार विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन, अपार ID पूर्ण झाले असल्याची खात्री करणे. ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्याने ज्या शाळेमध्ये प्रवेश घेतला असेल त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना इम्पोर्ट करून घेण्यासाठी कळविण्यात यावे. विद्यार्थी अन्य ठिकाणी शिक्षण घेत असेल, ITIसाठी प्रवेश घेतला असेल, ड्रॉपआउट झाला असेल याप्रमाणे अभिप्राय यु-डायस प्लस प्रणालीमध्ये नोंदवण्यात यावे. जिल्ह्यामध्ये दुबार नोंदणी झालेली असल्यास अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्या विद्यार्थ्यांना इनॅक्टिव्ह करण्यासाठी कळविण्यात यावे.
रिलीज रिक्वेस्ट विद्यार्थ्याने राज्यातील दुसऱ्या जिल्ह्यातील शाळेत इतर राज्यातील शाळेत प्रवेश घेत असल्यास त्या शाळेचे मुख्याध्यापक ऑनलाईन पद्धतीने यु-डायस प्लस प्रणालीतील संबंधित शाळेला रिक्वेस्ट पाठवित असतात. अशा विद्यार्थ्यांची तात्काळ माहिती घेऊन रिक्वेस्ट अप्रूव्ह करावे. केंद्र शासनाकडून इतर राज्यामध्ये प्रवेशित झालेले आहेत, परंतु अद्यापर्यंत रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेली नसलेल्या विद्यार्थ्यांची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. ती माहिती तपासणीसाठी सोबत उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच सदरची माहिती जिल्हा व तालुका लॉग इनमध्ये केंद्र शासनाने उपलब्ध करून दिली आहे. यु-डायस प्लस प्रणालीमधील दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजीच्या अहवालानुसार विद्यार्थ्यांची माहिती अर्धवट भरली असल्याचे दिसून आले आहे. तरी तात्काळ माहिती पूर्ण भरण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना कळविण्यात यावे. यु-डायस प्लस प्रणालीमध्ये शिक्षकांची सविस्तर माहिती, व्यावसायिक, शैक्षणिक, प्रशिक्षण, संवर्ग, संगणक ज्ञान इत्यादी अचूक असणे आवश्यक आहे. सन 2025-2026 या वर्षापासून यु-डायस प्लस प्रणालीमधील सर्व माहिती शासकीय योजनांच्या अंमलबजावणीसाठी व इतर शासकीय संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने जोडण्यात आली आहे. त्या अनुषंगाने यु-डायस प्लस प्रणालीमध्ये नोंदविण्यात आलेली माहिती अचूक तपासून सदर माहितीचं प्रमाणपत्र आपल्या स्वाक्षरीने दिनांक 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत अपलोड करण्यासाठी संबंधितांना आपल्या स्तरावरून आदेशित करावे, असं माननीय राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. या ठिकाणी आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.